नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण खुसखुशीत, कुरकुरीत आणि एकदम टेस्टी चकली बनवण्यासाठी चकलीच्या पिठामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालून चकली बनवणार आहोत. तर काय आहे हा पदार्थ पाहण्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
खुसखुशीत कुरकुरीत चकली बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो चकली भाजणीचे पीठ घेतले आहे. आता चकली भाजणी मी तुम्हाला दाखवली नाही, कारण चकली भाजणी दाखवत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर चकली भाजणीसाठी साहित्य काय घेतले आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. एक वाटी रेशनचे तांदूळ घेतले आहेत, अर्धी वाटी हरभरा डाळ घेतली आहे आणि पसाभर उडदाची डाळ घेतली आहे. हे तिन्ही धान्य स्वच्छ करून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून सावलीमध्ये सुकवून घेतले आहे आणि त्यानंतर भाजून थंड झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा धने आणि 1 चमचा ओवा घालून ते गिरणीतून दळून आणले आहे. आता हे पीठ मी चाळून घेतले आहे. पीठ चाळूनच घ्यायचे आहे, कारण गिरणीमधून एखादी डाळ किंवा काही घाणसुद्धा येऊ शकते. त्यानंतर आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, 1 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. त्यानंतर इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत. आता हे सर्व साहित्य या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपली ही चकली छान खुसखुशीत टेस्टी व्हावी यासाठी आपण इथे या चकलीच्या पिठामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत आणि तो सिक्रेट पदार्थ काय आहे तर हा सिक्रेट पदार्थ आहे बटर. इथे मी 1 चमचा बटर क्यूब्स घेतली आहे. आता हे बटर आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. तर इथे मी हे बटर अगदी धूर निघेपर्यंत वितळवून घेतले आहे आणि 2 चमचे इतके हे वितळलेले बटर झाले आहे. आता हे बटर आपल्याला या पिठावर घालून घ्यायचे आहे. त्यानंतर याच वाटीमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे आणि हे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता हे कडकडीत गरम केलेलं तेलसुद्धा या पिठावर घालून घ्यायचं आहे. बघा, तेल ओतलं की पिठाचा फेस झाला आहे, एवढं तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पीठ छान असं दोन्ही हाताने रगडून रगडून चोळून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं तेल व बटर या सर्व पिठाच्या कणाकणाला लागलं जाईल आणि आपली चकली छान खुसखुशीत तयार होईल. तर बघा, इथे या पिठाची अशी मूठ बनत आहे, म्हणजेच आपले मोहन परफेक्ट प्रमाणात झाले आहे. 2 चमचे वितळवलेले बटर आणि 2 चमचे तेल एवढे मोहन आपण अर्धा किलोच्या चकली भाजणीच्या पिठासाठी घातले आहे आणि हे योग्य प्रमाण आहे. आता त्यानंतर इथे मी 1 वाटी कडकडीत पाणी गरम करून घेतलं आहे. सुरुवातीला आपण अर्धी वाटीच पाणी घालायचं आहे आणि हे पीठ या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही एकदा अशी चकली नक्की बनवून बघा. चकली खूप छान बनते आणि खायला तर खूपच सुंदर लागते. तुम्ही यापूर्वी बटर घालून चकली कधी बनवली नसेल, पण एकदा बटर घालून चकली बनवून बघा. आता आपण उरलेलं पाणीसुद्धा घालून घ्यायचं आहे. पाणी कडकडीतच करून घालायचं आहे. कोमट किंवा थंड पाण्यात हे चकलीचं पीठ मिक्स करायचं नाही. गरम पाण्यामध्ये पीठ मिक्स करून झालं की आता पीठ आपल्याला असं एकत्र करून दाबून या पिठावर आता झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ 10 ते 15 मिनिटे असंच ठेवून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटानंतर झाकण काढायचे आणि हे पीठ असं चमच्याने मोकळं करून घ्यायचे किंवा तुम्ही हाताने सुद्धा मोकळं करू शकता. आता याच्यामध्ये पुन्हा आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी थोडं थोडं करून घालायचं. पाणी फक्त गरम करून घ्यायचं, उकळवत बसायची गरज नाही. आणि आता हे पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम असं मळून घ्यायचं आहे. तर बघा, लागेल असं गरम पाणी घालून हलक्या हाताने हे पीठ मळून घेतलं आहे आणि हे पीठ जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट नाही, मीडियम असं हे पीठ मळून घेतलं आहे. जास्त घट्ट पीठ मळलं तर मग आपल्या चकल्या तयार करताना आपल्याला शेवगा दाबायला खूप त्रास होतो आणि चकल्या कडक बनतात. आणि जर जास्त पीठ पातळ मळलं तर मग चकल्या तुटतात आणि चकल्या जास्त तेल पितात, म्हणून पीठ एकदम मध्यम तयार करायचं आहे. तर आता लगेचच आपण याच्या चकल्या बनवणार आहोत. एकीकडे आपल्याला चकली तळून घेण्यासाठी तेल गरम करायला ठेवायचे आणि दुसरीकडे चकल्या तयार करून घ्यायच्यात. चकलीची प्लेट घातली. आता या पिठातील गोळा घेऊन चकली पात्रात घालून घ्यायचा आहे, दाबून घालायचा आहे, म्हणजे त्यातली हवा असली तर निघून जाते आणि आपली चकली बनवताना तुटत नाही. आणि आता पेपरवर चकल्या करून घ्यायच्यात.
तुम्हाला ज्या साईजच्या चकल्या पाहिजेत त्या साईजच्या तुम्ही चकल्या बनवून घ्या. बघा आपली चकली किती मस्त तयार होते, भरपूर काटेरी चकली दिसते आणि चकली घालताना अजिबातही चकली तुटत नाही. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही चकलीचे पीठ तयार केले तर तुमच्या चकल्या खूप खुसखुशीत आणि टेस्टी तयार होतील. आता एवढ्या चकल्या आपण सुरुवातीला तळून घेऊया. चकली तळून घेण्यासाठी तेल गरम करून घेतलंय. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, फक्त तेल गरम झालं की लगेचच आपल्याला याच्यामध्ये चकल्या सोडून घ्यायच्यात आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम गॅसवरच आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्यात. फुल गॅसवर जर तुम्ही चकल्या तळून घेतल्या ना तर चकल्या पटकन तळल्या जातात आणि चकल्या खुसखुशीत होत नाहीत, चकल्या कडक बनतात. बघा सुरुवातीपासूनच आपल्या चकल्या तेलावर तरंगत आहेत, याचाच अर्थ आपल्या चकल्या छान हलक्या फुलक्या खुसखुशीत होणार आहेत. आता एका बाजूनी चकली चांगली भाजली की नंतरच मग आपल्याला चकली पलटी करायची, तोपर्यंत चकली पलटी करायची नाही. फार तर तुम्ही असं झाऱ्याने थोडंसं चकलीला हलवून घेऊ शकता. एका बाजूनी 2-3 मिनिट, दुसऱ्या बाजूनी 2-3 मिनिट अशी ही चकली जर भाजून घेतली तर चकली छान सुंदर होते, खुसखुशीत होते. एका बाजूनी चकली 2-3 मिनिट भाजून झाली की आता चकली पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा ही चकली 2-3 मिनिट भाजून घ्यायची. तुम्हाला जर जास्त डार्क कलरवर चकली तळलेली आवडत असेल तर तुम्ही जास्त डार्क कलरवर चकली तळून घ्या. मी इथे सोनेरी कलर येईपर्यंतच ही चकली तळून घेणार आहे आणि चकल्या आपल्याला तयार करत करतच तळून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 मिनिट दुसऱ्या बाजूनी सुद्धा चकली भाजून झाली की आता अशी झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर बघा किती सुंदर आपली चकली तयार झाली आहे. कलरसुद्धा खूप छान आला आहे. अशी झाऱ्यामध्ये चकली ठेवली की याच्यातील एक्स्ट्राचं तेल निथळून जातं. तर मी इथे अजून काही चकल्या बनवून घेतल्या आहेत. अशा 4-4 चकल्या एकत्र टाकून तळून घेतल्या तरी चालतील. तर बघा इथे माझा दुसरा सुद्धा घाणा तळून झाला आहे.
बघा, यासुद्धा चकल्या किती सुंदर तयार झाल्या आहेत. तर आता याच पद्धतीने मी माझ्या सर्व चकल्या बनवून घेते आणि नंतर तुम्हाला चकल्या कशा झालेत त्या दाखवते. तर बघा, माझ्या सर्व चकल्या बनवून तयार झाल्या आहेत आणि अर्धा किलो भाजणीच्या पिठामध्ये 30 ते 35 चकल्या तयार झाल्या आहेत आणि किती सुंदर या चकल्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला तर चकल्या पाहून अंदाज येतच असेल. आणि या चकलीला काटेसुद्धा किती सुंदर आले आहेत. जेवढी चकली सुंदर दिसत आहे ना, तेवढीच चकली खायलासुद्धा खूप सुंदर लागते आणि ही चकली खूप खुसखुशीतही तयार झाली आहे. तुम्ही तर पाहिलंच, आपण चकली जेव्हा तेलात सोडली तेव्हा चकली लगेचच तेलावर तरंगू लागली. याचाच अर्थ असा होतो की तेलावर तरंगलेली चकली खुसखुशीत होते आणि चकली तेलात सोडल्या सोडल्या कढईच्या बुडाला जाऊन चिकटून बसते, ती चकली खुसखुशीत होत नाही. तर बघा, मी तुम्हाला चकली तोडून दाखवते. बघा, आतून चकली किती सुंदर पोकळ तयार झाली आहे. चकलीचं तुम्हाला होल दिसत असेल, याचाच अर्थ आपली चकली अतिशय खुसखुशीत तयार झाली आहे. तर मी तुम्हाला चकली खाऊन दाखवते. ऐकला का चकलीचा आवाज? किती सुंदर खुसखुशीत आपली चकली तयार झाली आहे. याचं कारण असं की आपण या चकलीमध्ये बटर टाकलं आहे, त्यामुळे आपली चकली अतिशय सुंदर खुसखुशीत तयार झाली आहे. तर तुम्हीसुद्धा माझ्यासारख्या अशा घरगुती मसाल्यातील आणि बटर टाकलेली चकली एकदा नक्की बनवून बघा, खायला खूप सुंदर लागते आणि चकली संपेपर्यंत खुसखुशीत राहते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. रेसिपी आवडली असेल तर इतरांना शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.